चला पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, आपलं VK class app आहे. महाराष्ट्रात तेवढी कमी फीस कोणाचीच नाही. एका विषयाची लोकांनी 2-2 हजार फीस ठेवलेली आहे, त्याच्यातून आपण फीस ठेवली आहे केवळ 200 रुपये. पण आता मलाही वाटायला पैसा कोणाला नको आहे, प्रतिष्ठा कोणाला नको आहे, तर मीही त्याची फीस वाढवण्याच्या शक्यतेत आहे. कारण काय माहिती आहे का, फुकट कोणालाच काही पटत नाही आहे. याच्यामध्ये लक्षात घे, गणित म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मग एवढं होऊन बी समजा तुला किंमत नसेल, त्याच्यात मला जसा वेळ भेटला बाबा, आता हॉस्टेल आहे, त्याच्यानंतर ऑफलाईनचा क्लास आहे, यूट्यूब आहे आणि इकडं सामाजिक कार्यक्रम आहे. मग एवढ्यातून लक्षात घे, गणिताचे जवळपास 66 व्हिडिओ आहेत. आणि आता याच्यानंतर आपण संख्या श्रेणीला सुरुवात करायला होत, म्हणजे संख्या प्रकाराचे 6 व्हिडिओ आहेत. त्याच्या बाहेरचा प्रश्न आला तर आयुष्यभर सांगतो शिकवणं बंद करील पाय, अशा एक ना एक गोष्टी त्याच्यात घेतल्यात. त्याच्यानंतर आता अपूर्णांकाला सुरुवात करायलो, 150 प्रकारचे एक्झाम्पल घ्यायचे, शाब्दिक उदाहरण, ते बी हटके पद्धतीनं. मग आता हे लाईव्ह आणि रेकॉर्डेड आहे, गणित आहे, त्याच्यामध्ये मराठीचे ऑलरेडी 100 व्हिडिओ आहेत, कळलं का. आता हे नाही जमलं, मराठीला सर बोलवलेत, त्यांना रेग्युलर लाईव्ह करणारे 2 दिवस डेमो लेक्चर पहा, नाही पटलं सोडून द्या, दुसरा मास्तर, तिसरा मास्तर. त्याच्यानंतर लक्षात घ्या, इतिहासामध्ये परकीयांचं आक्रमण म्हणून आपण सुरुवात करायलो. परकीय सत्ता कशा आपल्या भारतामध्ये आल्या, युरोप खंडामध्ये क्रांती कशी घडली, आशिया युरोप यांना युरेशिया का म्हटलं गेलं, अशा प्रत्येक गोष्टीचा डाटा आपल्याला इथे घ्यायचा आहे. मग इतिहास घ्यायचा आहे, मराठी घ्यायचं आहे, गणित घ्यायचं आहे, बुद्धिमत्तेचे मी शिकवलेले 30 व्हिडिओ त्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत. आता त्याच्यामध्ये हायलाईट राहणारं प्रकरण फक्त कोणतं राहिले, तर्क, अनुमान, संभाव्यता, नातेसंबंध, ठोकळा, कळलं का. हे 4-5 प्रकरण झाले, तोही विषय संपला. गणितामध्ये 5-6 प्रकरण राहिलेत आणि ते बी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्ड घ्यायलो. तर एवढी फीस महाराष्ट्रात कमी कोणाचीच नाही. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का तुम्हाला, आजकाल पोरांना कोणी भावनिक केलं की तुम्ही काय करता, त्याला लय मोठं मानता ना, आपल्याला ते होत नाही. आपलं कसं आहे, पट्ट्यात आला की कार्यक्रमच झाला, आपण कोणालाच गिनत नाही. आणि तो प्रोग्राम परभणीत बी, आता आमच्या इकडल्या एरियामध्ये काही लोक परभणीत भावनिक बोलले तर याला वाटतं त्याचा क्लास लय बरा आहे, तू कोणाकडे गेला मला काय धतुरा फरक पडत नाही. कारण का, माझ्याकडे 2 लाख लेकरं आहेत ॲपमध्येच. मग यूट्यूब चॅनल गेले, आता व्ह्यू रेट पाय चॅलेंज नाही सध्या आपल्याला, आणि या 10-12 दिवसात लगेच आपलं ते इंस्टाग्राम 1 मिलियनवर जाते. हे तुमच्यामुळं झाले ना, तर म्हणून मी काय फीस वाढवली नव्हती, पण 200 रुपये फीस आहे, याच्यातही तुम्हाला पटन आणि त्याच्यात तुम्ही 50 प्रश्न मला विचारत असाल तर कुठंतरी चुकायले पहा. म्हणून विनंती आहे पोरो, आयुष्य सांगतो, या व्यवसायात धंदा म्हणून उतरलो नाही, पोरायच्या भरोशावर आपलं अख्खं आयुष्य बदललंय. आता कार्यक्रम ह्या त्या गोष्टींना आपल्याला पैसा नावाची कन्सेप्ट कुठंतरी मला थांबावं लागेल.
आणि जोपर्यंत तुम्ही थांबणार नाहीत तोपर्यंत समाज नावाची गोष्ट तुमच्या डोक्यात येणार नाही. म्हणून विनंती आहे, थोडं सहकार्याची भावना ठेवा. नक्कीच तुम्हाला अपडेट आणि अपग्रेड करण्याचा प्रयत्न करेल. आणि आत्तापर्यंतही तुमच्या कुठल्याही अडीअडचणीत असेल तर मी सांगितलं तुमच्या सोबत आहे, सोबत म्हणण्यापेक्षा तुमच्या एक पाऊल पुढं असेल हा पण शब्द आहे. तर या बॅचमध्ये सर्व गोरगरीब लेकरांचा फायदा होईल म्हणून VK class app आहे, ते ॲप डाउनलोड करा. त्याच्यात काहीतरी I am interesting म्हणते, मग व्हॉट्सअपमध्ये जा, लिंकवर जाऊन त्याच्यात 200 आणि GST सहित काहीतरी 205 रुपये फीस लागेल. पण या बॅचमधून एक शब्द आज द्यायलो की बाबा मी या सरांची बॅच घेतली आणि मला याचा एकही मार्काचा फायदा झाला नाही असं महाराष्ट्रातलं एक पोरगं म्हणलं तर आई शपथ सांगतो दुसऱ्या दिवशी क्लास आपला बंद करेल, मला दुसरा कोणताही धंदा करायला परवडेल. हा मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, मला कोणी राजकीय अराजकीय आणि विशेषतः राजकारणाचा गंध मला लावू देऊ नका, मला त्याच्याशी काही घेणं नाही, त्याच्यापेक्षा मी लय पहिलेच भारी आहे. म्हणून आपण पोरायसाठीच आमदार आहेत, पोरायसाठीच खासदार आहेत आणि आपण पोरामुळेच मोठे झालोत. म्हणून ह्या ॲपमध्ये तुमचा पूर्ण सिलेबस कव्हर करून घेईल, शब्द द्यायलो. आणि 205 रुपये म्हणजे लय मोठी गोष्ट नाही. लवकरच त्याच्यामध्ये पुन्हा 20-25 रुपयामध्ये 50 पेपर तुम्हाला कसे देता येईल याचाही ड्राफ्ट तयार करायलो. फक्त विश्वास ठेवत चला, कळलं का? आणि 12 एप्रिलला महाराष्ट्रातल्या पोरांना बोलवलं आहे, अतिशय भव्य दिव्य. त्याच्यानंतर अकॅडमी असेल, ग्राउंड असेल, ट्रॅक असेल, अतिशय तुम्ही विचार करू शकणार नाही. त्याचा व्हिडिओ ज्या दिवशी येईल तोपर्यंत परभणीत येऊ नका, कारण अचानक DPचा प्रॉब्लेम आला लाईटचा, म्हणून मी पोरांना थांबवलेला आहे. तर हे ॲप सर्वांनी घ्या. लाईव्ह क्लास चालू करायलो, 2 मास्तर नवीन लावलेत म्हणून पोरांचा फायदा होऊन म्हणून बॉम्ब लायलो. नंतर मी फीस पुन्हा 1000 केली तर बॉम्ब लायची नाही. हे 10-12 दिवस मला तुमच्याबद्दल बरं वाटलं तर 200 रुपयामध्ये ही बॅच आहे, सर्वांनी त्या ठिकाणी जॉईन करा. आणि कुठंतरी तुमच्या यशामध्ये बा फुल नाही फुलाची पाकळी मोह थोडंफार सहकार्य व्हावं अशी माया मनोमनी एक इच्छा आहे, त्यामुळे तुमचं नक्की भलं होईल ही एक इच्छा, आकांक्षा आणि तुमच्याबद्दल शब्द देतो, ताण घेऊ नका. बाकीच्या गोष्टी फॉर्म भरायच्या ते बाकीचे कुठं नाही, त्याबद्दल तर मी नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमची कुठली अडचण असो मी तुम्हाला सांगितलं तुमच्यासोबत नाही, तुमच्या पुढे एक पाऊल मोह असेल हा शब्द या ठिकाणी द्यायलो. तर VK class app आहे, फीस वाढवण्या अगोदर आवर्जून सांगितलं 200 रुपये फीस महाराष्ट्रात कुठंच नाही. ही फीस जॉईन करा. त्याच्यामध्ये GK इतिहास आईशपथ सांगायलो आता चालू करायलोय, PPT पण आणल्यात, तुम्हाला डबल वाचायचं काम पडणार आहे. इतिहास असेल, महाराष्ट्र भूगोल असेल, भारत भूगोल असेल, जगाचा भूगोल असेल, पंचायत राज असेल, पंचवार्षिक योजना असतील, चालू घडामोडी असतील, कळलं का? हा प्रत्येक राज्यघटना असेल, पंचायत राज असेल, हा टॉपिक तुम्हाला वाचायचं काम पडणार नाही. लोक एका विषयाची GKची 5-5 हजार फीस घेतात, मी त्याच्यामध्ये कंबाईनच्या पोराला पण त्या 200 रुपयाच्या बॅचमध्ये फायदा होईल असं शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. डाटा काढलाय, नंबर 1 तुमचा फायदा होईल, त्यामुळे ताण घेऊ नका. आणि आता आपल्याला प्रकरण चालू करायचं आहे संख्या श्रेणी आपल्या ॲपमध्ये. पोलीस भरतीची बॅच जवळपास त्याच्यामध्ये लाईव्हला पण पोरं भरपूर असतात, पण इथून पुढं लाईव्ह जास्त राहा. लाईव्ह नाही जमलं, कुठं कामाला असाल, उद्योग करत असाल, एखाद्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट जॉबला असाल तर संध्याकाळी आल्यावर कंटेंटमध्ये तो व्हिडिओ येतो, त्या ठिकाणी येऊन तो पाहायचा, ताण घ्यायचा नाही. बाकी सदैव मी तुमच्यासोबत असेल. ओके, सर्वांना पुन्हा भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आपला तवा गरम ठेवा, चपाती कधी पण भाजता येईल. ऐन टायमाला चूल आपली धुपली तर फुकणी पण बब्या फुकायला भेटत नाहीये. म्हणून आताच आपला कोणता विषय राहिला, कोणता गणितातलं कोणतं प्रकरण आपल्याला जमत नाही, बुद्धिमत्तेतलं काय जमत नाही, मराठीतलं काय जमत नाही, जीकेचं काय वाचायचं आहे याचा तुहा तू अभ्यास करायचा, कारण तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.